आज काय झालं काय वाटतं तुम्हाला वाल्मिकांना अटक होणार आहे आम्हाला माहित झाल्यानंतर आम्ही आज आलो बरं नेमकं गेल्या पंधरा दिवसापासून ते इकडे तिकडे फिरत होते ते समोर का नाही आले ते असं काय वाटतं तुम्हाला एवढ्या दिवसात ते समोर का नाही आले काय माहिती वाल्मिकांना हातोर म्हणून त्यांच्या समर्थन समर्थन करण्यासाठी नेमकं ह्या हत्येमागं कोण आहे असं वाटतं तुम्हाला काय वाटतं या हत्येमाग जे आरोपी आहेत सुदर्शन हे आहेत हे आम्हाला मान्य त्यांनी जे मान मारहाण केली ज्यांना ते, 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 ते सुद्धा मान्य आमचं ते सरपंचाला मारहाण केली त्याचा निषेध करतो आम्ही पण वाल्मिकांना नाव जे घेतलंय याचा सुद्धा निषेध करत होता नाव कोण असेल का राजकीय वगैरे काय लोक जितेंद्र आव्हाड सुरेश दास त्याच्यानंतर ते संदीप क्षीरसागर ह्याच्या पाठीमागेच करेल पण एवढे दिवस का लागले त्यांना शुर, इकडे यायला आता ते देणारच माणूस सामान्य माणूस आहे ते काही दाखवायला मीडियावर हे पुणे खुने कुणी हे फोटो आहे कारण <णियों> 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 की काही तास पूर्वी समजलं की ते आज हजर होतील तुम्ही एवढ्या लवकर कसे आलात तुम्ही इथंच राहण्यास आहेत का तिकडचे आहेत बघू आहात तुम्ही राहिला कुठं आहात तुम्ही राहिला गुन्हा घालला त्यावेळेस वाल्मे ते उज्जैन लावत बरं

कुठे फाशी द्या कुठं काही माणूस घेणार जितेंद्र जितेंद्र राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते त्यांनी रिअल किलर म्हटले त्यांनी अनेक खून केले असं देखील म्हणाले धर्म भाऊ आहे माझ्या भावाचा मर्डर किशोर भट्ट भाऊ त्याच्यामध्ये बबन घेतले आता डबल मर्डर केलेला सहा महिन्यापूर्वी त्याचं भाव होतं माझ्या घरावर संघटित गुन्हेगारी पद्धतीनं पन्नास जणांनी माझ्या घरावर हल्ला करून बरोबर स्त्रीला आणि आता दहा वर्षानंतर मी माझी केस चालू असून आता बोर्डावर माझी केस आलेली आहे बघायला खरा संघटित गुन्हेगारी आरोप फक्त एकामुळे एक तर सामान्य कुटुंबातून आलेला व्यक्ती आणि त्यामुळे लोकप्रियता जास्त वाढलेली आहे आणि ती लोकप्रियता आमदार सुद्धा झड पडते त्याच्यामुळे जे विरोध आता सध्या करत आहेत नाव घेऊ घेऊन धनंजय मुंडेला धनंजय मुंडे साहेबांना धनंजय मुंडे साहेबांचे कार्यकर्ते त्यांना आणि आ... मुंडे साहेबांना आनंद वाटतो त्यांचा काम आता धनंजय फक्त एक असा विषय झाला एक सध्या तुम्हाला भेट दिला एक्सपिरियन्स सांगतो आधी म्हणले की कोणता घुले मास्टर माइंडे त्याच्यानंतर म्हणले विष्णू कोणता तरी चाठे मास्टर माइंडे पुन्हा अण्णा पुन्हा त्यानंतर धनंजय मुंडे साहेब आणि त्यानंतर वांजारी समाजाला टार्गेट करणे